नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
अकोला जिल्ह्यामध्ये पाच दिवसीय दिनांक बारा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान महासंस्कृती महोत्सव होणार असून जिल्हा प्रशासनाकडून तयारी जोरात सुरू करण्यात आली आहे. महोत्सवाच्या समन्वय व संनियंत्रणासाठी विविध समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा समन्वयक व संनियंत्रण समिती गठीत करण्यात आली असून त्यात जिल्हा परिषद सीईओ, पोलीस आयुक्तांसह अनेक अधिकाऱ्यांचा समावेश आहे. निवासी उपजिल्हाधिकारी हे सदस्य सचिव असून अशासकीय सदस्यांमध्ये डॉक्टर गजानन नारे, सीमा शेट्टे, किशोर बळी, प्रशांत असनारे, मधु जाधव, गीताबाई उजवणे, रमेश थोरात, दिलीप देशपांडे, सचिन गिरी, पुष्पराज गावडे यांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन व समारोप कार्यक्रम समिती गठीत करण्यात आली असून त्यात मुख्य कार्यकारी अधिकारी, महापालिका आयुक्त व इतर अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.